त्या मी हळदी कुंकाला बाहेर जात असताना ती नागेश सा- सारखं शिवीगाळ करायचा मला.
का हम्म, बोला बोला. हम्म.
मग शिवीगाळ करायला मी म्हणलं बाबा का शिव्या द्यायला लागला? म्हणून गेल्यानंतर पुन्हा नंतर त्यानं मला त्याच्या बायको आली बाहेर, तिने दोन चापटा.
होती की.
काय काय झालं?
काय ते अशी शिव्या गाळी दिली, मारहाण केली त्या दकाला चाललो होतं तिच्या घरी.
हम्म.
ते त्यांचे त्यांच्या तक्रारी लागल्यावर आम्ही सोडासोडी केले सण हाय.
हम्म.
पण मला न्याय मिळावा ही अपेक्षा, मला दुसरं काहीच नाही नको यांच्या, फक्त मला न्याय हवा आहे आणि सत्याच न्याय आहे, सत्याच पाहिजे आपल्याला न्याय. न्याय जी जी खरा आहे तीच त्याचा न्याय हवा फक्त.
नमस्कार मित्रांनो, कडक धाराशिव या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसापूर्वी तेरमध्ये एक तक्रारी झाल्या होत्या, भांडण झालं होतं. मग त्या भांड भांडण झाले, आज पंचनामा झालेला आहे, पोलीस प्रशासन येऊन पंचनामा करून गेलेला आहे. मग आपण प्रत्यक्षदर्शनी ज्यांच्या तक्रारी झाल्या त्या किंवा त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ की नेमकं काय झालं होतं त्या दिवशी. बोला तुम्ही, नाव सांगा तुमचं.
माझं मनीषा लक्ष्मण राऊत. त्या मी हळदी कुंकाला बाहेर जात असताना ती नागेश सा- सारखं शिवीगाळ करायचा मला.
का हम्म, बोला बोला. हम्म.
मग शिवीगाळ करायला मी म्हणलं बाबा का शिव्या द्यायला लागला? म्हणून गेल्यानंतर पुन्हा नंतर त्यानं मला त्याच्या बायको आली बाहेर, तिने दोन चापटा मारल्यानंतर आणि मग ती पुन्हा त्या दोघांचं आमच्या ही झाल्यानंतर पुन्हा मी ह्यांना फोन करायला घरात गेले असता तिथं सर लोमट्या आला, त्यानं धरून मला ओढीत आणलं बाहेर. बाहेर ओढीत आणलं की त्यानं बाहेर असं धरून पुन्हा नागेश त्या दोघांनी धरून मला बाहेर खाली पाडलं. खाली पाडल्यानंतर मला त्यांनी डोक्यात दगड ते घातले. रॉड एका जागेवर रॉड घातले, एका जागी दगड घातले. पुन्हा ह्यांना पाडलं, ह्यांना मारलं परत.
काय झालं त्या दिवशी?
त्या दिवशी झालं, हिनं मला फोन केला असं असं झालं म्हणून मी आलो घरी. आल्यानंतर हे ब- ब- बघायला गेलो तर बसलो, आलो मग बघितलं, विचारपूस केली, विचारपूस करायला गेलं की ह्यांनी चालूच केलं मारायला. मारा की डोक्यात माझ्या चार वार केले, तुझ्या डोक्यात दोन तीन वार आहेत, माझ्या डोक्यात दहा बारा टाके आहेत, तुझ्या डोक्यात दहा बारा टाके आहेत. आणि प- आलं- आणि ते शाळेतून येऊन मला मुख्याध्यापक काय म्हणतो त्या शाळेचा की हे माणूस हजरच नव्हता इथं.
कुठल्या शाळेत?
अं, जिल्हा परिषद अं, शिपाई म्हणून आहे ती डोकीच्या.
कुठ डोकेशा.
हा, डोकीहून येऊन त्यांना इथे हे केलं तर तिथल्या शिपाई अं, मुख्याध्यापकांना काय केलं की इथे येऊन आपलं ते नऊ नऊ नव्हता म्हणून तिथं अडीच वाजेपर्यंत माझ्यापाशी होता म्हणून जबाब दिला. टोटल अडीच वाजे इथं आला स- साडेबारा ते पावणे एक दरम्यान आमची भांडणं झाली. कारण ह्यांनीच बोलून घेतलं असेल त्याचं लोकेशन आजपर्यंत अजून पोलिसांनी त्याचं लोकेशन एक एक दोन महिने झालं अजून लोकेशन त्याचं सापडलं नाही की तेरमध्ये होता का नव्हता, अजून लोकेशन त्यांना भेटलेलं नाही.
पोलिसाकडे आम्ही दोनदा गेलतो जबाब द्यायला, त्यांनी जबाब घेतला नाही. डोक्याला दोनदा गेलो, इथं दोनदा गेलो, आणखीन जबाब घेतलेला नाही.
हा,
आणि ह्यांना तर सोडून दिले जामिनीवर लगेच.
आणि सप फिर्यादी म्हणून तिचं नाव घ्या म्हणलं तर मला म्हणले तिचं काय करायचं तुमचं, माझं घेतलं, माझं घेतल्यानंतर त्यांचं म्हणले पोलीस स्टेशनमध्ये चौकी घेऊन त्यांचा जबाब घेतो. तिचा का जबाब अजून जबाब घेतला नाही त्याने. अटक एक जणाची जामीन झाली, एक जण तिघ जणाची अटक पूर्व जामीन काल मग सोमवारी सोमवारी झाली एकोणीसला. काय ते झाली तरी अजून त्यांना काहीच हे केलेलं नाही. हिचा अजून जबाब न करता त्यांना अटक पूर्व जामीन झाले, यांचे जामीन झाले, सगळं झालं, यांचं सगळं केलं.
त्यांनी माझं दोन तोळ्याचं गंटल, मिनी गंटल आणि या पाच ग्रामची अंगठी माझी गेली, त्याची सणा दिवशी घातलेले होते. आणि ह्यांचं एक बोट गेलेलं, आता कसं करायचं आम्ही आता काम?
ते वळून गेलं विचारायला ते एक माझं बोट चेक निकामी झालेलं आहे.
हम्म.
ते त्यांचं त्यांना हे सगळं दिलेलं आहे. काय त्यांना की हे दिले, त्यांना डॉक्टरनं सर्टिफिकेट दिलं, हे दिलं, तरी सध्या त्याच्यावर कारवाई केली नाही. दुनिया मोकाट फिरत फिरत इथंच मोकाट फिरले, त्यांना अटक केलेली नाही ना काय नाही ना काय नाही. त्यांनी त्यांना मी पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलं, त्यांनी अटक पूर्व जामीन केला. सतरा तारीख होती, फेटाळून लावली त्यांना सतरा तारीख. काय एक त्यांना म्हणलं होतं एकोणीस दिले अजून पुन्हा काय, तरी सध्या त्यांनी काही दखल घेतली नाही. आणि काल जा- काल त्यांची जामीन झाली.
बरं, मग याच्यानंतर काय आहे तुम्ही
ह्याच्यानंतर आपण गेलो कलेक्टर ऑफिसला, स- स- आपलं निवेदन दिलं आम्ही सगळे जे घडले सगळा प्रकार आम्ही सांगितलं कलेक्टर ऑफिसला. जर ह्या आठ दिवसात ते मुख्याध्यापक ह्याच्यावर कारवाई जर नाही झाली तर आम्ही सत्तावीस आठला उपोषणाला बसणार आहोत म्हणून तिथं आम्ही दोघांनी जाहीर केलं.
भांडणं किती तारखेला झालं ते?
भांडणं एकवीस सहा वट वट पौर्णिमे दिवशी झालेत, एकवीस सहा दोन हजार चोवीस ला वट पौर्णिमे दिवशी झालेत भांडणं.
तर मित्रांनो, हे होते की ज्यांच्या तक्रारी झाल्या त्या ते लक्ष्मण राऊत आणि त्यांच्या मंडळी. आता आपण जे या ठिकाणी भांडणाला प्रत्यक्षदर्शनी होते त्यांच्या काही म, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊया. होता का मावशी त्या दिवशी भांडणं झाले त्या दिवशी काय काय झालं?
होते की होते की काय ते अशी शिव्या गाळी दिली, मारहाण केली त्या दसऱ्यात लोमट्याने, नागेश लोमट्याने.
हम्म.
ती पडली रस्त्यावर, आम्ही उठवले दवाखान्यात नेलं.
हम्म. तुम्ही होता का मावशी?
ओके.
काय काय झालं त्या दिवशी?
त्या दिवशी असंच हळदी कुंकाला तिनं आम्हाला बोलवायला आलती.
हम्म.
आम्ही हळदी कुंकाला चाललो होतो तिच्या घरी.
हम्म.
ते त्यांचे त्यांच्या तक्रारी लागल्यावर आम्ही सोडासोडी केले, सण हाय म्हणले असं करून या.
हम्म.
आणि तेवढं बोलत असताना तक्रारी थांबविल्या असताना त्याच्या बायकोनं आणि मुलानं फोन केला, त्या पोराला बोलवून घेतलं नवऱ्याला. आला ते साडेबारा बाराच्या नंतर आल्याबरोबर आम्ही घरात गेले की ती काय ही घेऊ का ती ह्यांच्या दारात गाडी फेकली की हाणायला चालू केली.
हम्म.
त्या दोघींनी धरलं गच्च नाही या पोरानं त्या बाय हिला मनीषाला मारलं आणि ते मालकाला पण मारलं मनीषाच्या लक्ष्मणला पण.
नेमकं कुणाला मारलं त्यांचं? हम्म.
लय तर लक्ष्मणलाच मारलं, ते दसऱ्यानं मारलं ते लक्ष्मणला.
हम्म.
आणि ते मुलानं त्याच्या कवटाळ्यात धरलं की हिला बी खाली पाडून दिलं, दगडानं कुचलं.
हम्म. यानंतर आज काय नाव आहे?
श्रीकांत आंध्रे.
काय काय झालं त्या दिवशी?
त्या दिवशी ह्यांचं बाचाबाची चालू होती, त्यावेळेस आम्ही मिटवून आलो होतो. परत दशरथ लोमटे आले व नागेश लोमटे आणि त्याच्या आईनं व बायकोनं सगळ्यांनी मिळून ह्यांना रोडनं व दगडानं मारलेला आहे.
हम्म. हम्म.
परत ते आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो त्यांना.
दवाखान्यात घेऊन.
हा, पुन्हा हे फरार झाले.
हम्म. अजूनही एक आपण बघू. तुम्ही होता का मावशी?
होते की.
काय काय झालं त्या दिवशी?
त्या दिवशी आम्ही हळदी कुंकाला असं बाहेर आला होता.
हम्म.
मग ते भांडणं लागली होती दोघांची.
हम्म.
भांडणं लागल्यावर लक्ष्मणला जास्त लागलं, दसरानं मारलं आणि अं, हे ना नागेशनं मारलं.
हम्म.
पुन्हा मनीषाला मारलं, केस धरून ओढली, त्यांना आडवं पडूस तर मारलं त्यांनी दगडाने आणि रॉडने.
हम्म.
रक्त निघालं सर, रोडवर सुद्धा रक्त झालं, ते बेशुद्ध पडल्या मनीषा.
सगळ्या महिलांना पाणी पाजून
पुन्हा आम्ही दोघी तिघीने उचललं, पाणी पाजलं, दवाखान्यात नेलं त्यांना.
तुम्ही होता का मावशी?
हम्म, आम्ही इथं ती वडपूजाला गेलतो.
हम्म.
मग ती यांची भांडणं ऐकू यायला लागल्यावर आम्ही आलतो पळत.
हम्म, हम्म.
तर त्यांना रक्त बोंबाळ करून हे केलं, ते दोघाला मारलं होतं, हे बुशीत पडले होते, इथं मगराच्यात आणून बसवलं होतं.
हम्म, हम्म.
मग आम्ही आल्यावर पुन्हा दवाखान्यात हे पुन्हा नेलं. मग असं गलीत मारामारी एवढं करीत असते ती का सांगा बरं? इतकं परेशानी आणली गलीत सगळ्याला, भांडणं तणणं बरं होत असते ती भांडणं, मग काय मारामारी करीत असते ती एवढं नवरा बायकोला मारायचं बेसोद असं बरोबर नाही.
हम्म.
इथं गलीत आम्हाला गलीत ही माणूस ठेवायचं.
बरं ते कोमात गेली तरी सुद्धा तिला कुणी न्याय करना.
तुम्ही होता का मावशी? काय काय झालं?
इकडं वटी भरायला आलते मी.
हम्म.
वटी भरायला आल्यावर ह्यांची भांडणं लागलेली होती.
हम्म.
ह्यांना दोघांनी रॉडनी मारलं त्या नागेशनं पुन्हा मनीषाला बी मारलं त्या नागेशने.
हम्म. हम्म.
हा, तिघ जणांनी मारलं त्या.
तिघ जणांनी.
हा.
हम्म. तर मित्रांनो, हे आता आपण त्या दिवशी जे होत आहे भांडणाला त्यांच्या प्रतिक्रिया ऐकली आपण आणि राऊत कुटुंबीय यांना अपेक्षित आहे किंवा त्यांना लवकरात लवकर प्रशासनाकडून न्याय मिळावा ही त्यांची अपेक्षा आहे. नाहीतर त्यांनी उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आमरण उपोषण ते करणार आहेत. करणार आहेत ना?
करणार आमरण उपोषणाचा आपण हे केलं. आठ दिवसात आम्हाला न्याय नाही भेटला तर आमरण उपोषण करणार आम्ही कलेक्टर ऑफिस समोर, जिल्हाधिकाऱ्याला समोर. आम्ही त्याचं नोटीस हे बी दिलंय, सगळं दिलंय, शिक्षण अधिकाऱ्याला दिलं, त्या मुख्याध्यापकाचा ते हे करा, तुम्ही शाळेत जाऊन चौकशी करून करा होता का नाही. इथं तर सगळ्यांनी जबाब दिलेलेच आहेत सगळे, होता का नाही ते त्यांनी हे केलं. आणि आपण शिक्षण अधिकाऱ्याला दिलं, त्याचं माहितीचं प्रत दिली, ए- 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 पोलीस अधीक्षक साहेबांना दिलेलं आहे, हे सगळ्यांना आपण दिलेलं सगळं आणि पोच बी आणलेलं आपण त्यांचं सगळं हे करून लवकरात लवकर मला न्याय मिळावा हे अपेक्षा, मला दुसरं काहीच नाही नको यांच्या, फक्त मला न्याय हवा आहे आणि सत्यच न्याय आहे, सत्यच पाहिजे आपल्याला न्याय. न्याय जी जी खरा आहे तीच त्याचा न्याय हवा, फक्त एवढा विषय आपला, बाकीचं काही नाही.
नक्कीच. तर मित्रांनो, त्या दिवशी झालेल्या तक्रारीचा आपण व्हिडिओ बघितला असेल. ज्यांच्या ज्यांना मारहाण झाली तेही आहेत आणि ज्यांनी मारहाण बघितली, भांडणं सोडवली, त्यांना दवाखान्यात नेलं तेही इथंच होते. त्यांच्याही प्रतिक्रिया आपण ऐकल्यात. तर आम्हाला आमच्या आत्ताच कडक धाराशिव या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. समस्या तुमची असेल पण दाखवणार आम्ही, त्यामुळे आत्ताच आमच्या कडक धाराशिव या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.